पारभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यात एक शांत, साधं गाव, हिरव्या शेतांनी वेढलेलं, मातीचा गंध असलेलं. या गावात मनीषा नावाची एक महिला आणि तिची लहान मुलगी नंदिनी राहत होत्या. 3 वर्षांपूर्वी मनीषाच्या पतीचं निधन झालं होतं. त्या दिवसानंतर तिने संसाराचा सगळा भार स्वतःच्या खांद्यावर घेतला. सकाळी शेतात काम, दुपारी लोकांच्या घरची भांडी कपडे आणि संध्याकाळी आपल्या मुलीला अभ्यास शिकवणं हाच तिचा दिनक्रम होता. नंदिनी ही तिच्या आयुष्याचं एकमेव कारण होती. आईने केलेल्या कष्टाचं महत्त्व तिला जाणवत होतं. ती नेहमी म्हणायची, आई, एक दिवस मी मोठी झाले की तुला सगळं सुख देईन. मनीषा हसून म्हणायची, माझं सुख तूच आहेस ग नंदिनी. गावातले बरेच लोक मनीषाची परिस्थिती पाहून सहानुभूती दाखवत असत, पण प्रत्येक नजरेत सहानुभूती नव्हती. काही नजरा वासनेने भरलेल्या होत्या. त्यांच्यात एक होता गणेश कारभारी काले. गणेश स्वतःला गावातला मोठा मदतनीस समजायचा. कोणाचं काही बिघडलं की म्हणायचा, मी आहे ना. एक दिवस तो मनीषाच्या घरी आला. ताई, काही मदत हवी का? काही काम असेल तर सांगा, असं तो म्हणाला. सुरुवातीला मनीषाला वाटलं, किती चांगला माणूस आहे. गणेश घरातली छोटी मोठी कामं करू लागला. हळूहळू त्याचं घरात जाणं वाढलं. लोक बोलू लागले, पण मनीषा दुर्लक्ष करत होती. तिला वाटलं लोक काहीही बोलतात, पण गणेश खरंच मदत करतो. काळ जसाजसा पुढे गेला, गणेश आणि मनीषा यांच्यातलं बोलणं वाढलं. तो तिच्या अडचणी ऐकायचा, तिला समजवायचा आणि तिचं मन हलकं करायचा. सुरुवातीला सगळं सामान्य होतं, पण हळूहळू गणेशाच्या मनात वेगळे विचार आकार घेऊ लागले. त्याला मनीषा सुंदर आणि एकटी वाटू लागली आणि त्या गोष्टीचा फायदा घ्यायचा मोह त्याला झाला. एक दिवस नंदिनी शाळेत गेल्यानंतर गणेश नेहमीप्रमाणे घरात आला. मनीषा काम करत होती. तो तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, ताई, तुम्ही दमलेल्यासारख्या दिसता, थोडं बसा, मी पाणी आणतो. मनीषा थोडी हसली, पण गणेशच्या नजरेत काहीतरी वेगळं होतं, एक वेडेपण, एक भूक. त्याने हळूच तिचा हात धरला. मनीषा दचकली. गणेश, हे काय करता तुम्ही? असा हात लावू नका, ती म्हणाली, पण त्याने ऐकलं नाही. काही क्षणातच परिस्थिती हाताबाहेर गेली. मनीषाच्या विरोधाकडे दुर्लक्ष करून त्याने तिच्यावर जबरदस्ती केली. त्या क्षणी मनीषा तुटून गेली. तिचा विश्वास चुरचुरला. त्या घटनेनंतर गणेश पुन्हा तिच्याशी गोड बोलू लागला. ताई, हे कुणालाच सांगू नका, आपलं गुपित आहे, असं तो म्हणाला. मनीषा गप्प राहिली. तिला भीती वाटत होती, गावात बदनामी होईल, मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. पण काही दिवसांनी गणेशनं तिला धमकावलं. त्या दिवशीचं सगळं मी रेकॉर्ड केलंय, असं म्हणत त्याने मोबाईलमधला व्हिडिओ दाखवला. ते पाहून मनीषाच्या डोळ्यांत अश्रू तरळले. तिचं मन, शरीर आणि अस्तित्व सगळं त्याने कैद करून ठेवलं होतं. महिनाभर ती असहाय अवस्थेत जगत राहिली. प्रत्येक वेळी गणेश घरात यायचा आणि ती काहीही बोलू शकत नव्हती. तिच्या चेहऱ्यावरचं हसू हरवलं होतं. उरली होती फक्त भीती आणि पश्चात्ताप. काळ गेला. नंदिनी आता मोठी होत होती. तिच्या चेहऱ्यावर निरागसता आणि आत्मविश्वास होता आणि आता गणेशाच्या विकृत नजरा त्या मुलीकडे वळू लागल्या. एक दिवस त्याने मनीषाला म्हटलं, तुझी मुलगी सुंदर झाली आहे, तिच्याशी थोडं बोलायचं आहे. मनीषा संतापली. गणेशा, मर्यादा ओलांडू नकोस, माझ्या मुलीचं नावसुद्धा घेऊ नकोस.
त्या दिवशी ती रडत रडत देवाकडे पाहत म्हणाली, देवा, हे असं माझ्याबरोबरच का होतं? मात्र काही दिवसांनी एक भयानक घटना घडली. मनीषा कामावर गेल्यानंतर गणेश पुन्हा घरात शिरला. घरात फक्त नंदिनी होती आणि त्या दिवशी त्याने तिच्यावरही अत्याचार केला. जेव्हा मनीषा घरी परतली, तिने आपल्या मुलीची अवस्था पाहिली आणि तिला सर्व काही समजलं. त्या क्षणी तिच्या डोळ्यांत भीती नव्हती, होता फक्त राग आणि निर्धार. ती थेट मानवत पोलीस ठाण्यात गेली. स्वतःचा आणि मुलीचा अपमान विसरून तिने ठामपणे तक्रार दाखल केली. ज्याने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं त्याला कायदा शिक्षा देईल, ती म्हणाली. पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल केला. गणेश कारभारी काले सध्या फरार आहे आणि पोलीस त्याचा शोध घेत आहेत. ही कथा फक्त मनीषाची नाही, ती त्या प्रत्येक स्त्रीची आहे जी एखाद्यावर विश्वास ठेवते आणि तोच विश्वास तिच्या विनाशाचं कारण ठरतो. मदत मागणं चुकीचं नाही, पण मदत करणाऱ्याचा हेतू ओळखणं गरजेचं आहे. विश्वास ठेवताना सावध रहा आणि अन्याय झाला तर गप्प राहू नका.